तोडून घे बाबा.
वा
यावे डोंगर सोडून ग माझे माय पर्वत उतरुणी.
यावे डोंगर सोडून ग माझे माय पर्वत उतरून.
यावे डोंगर सोडून ग माझे माय पर्वत उतरुणी.
यावे डोंगर सोडून ग माझे माय पर्वत उतरून.
मारू शिंगाळा बकरा ग माझे माय शिंगाळा बकरा.
मारू शिंगाळू बकरा ग माझे माय शिंगाळू बकरा.
वल्ल्या नारळाची खीर ग माझे माय नारळाची खीर.
वल्या नारळाची खीर ग माझे माय नारळाची खीर.
आंबा जेवण झाली तीर ग माझे माय जेवण झाली तीर.
आंबा जेवण झाली खीर ग माझे माय जेवण झाली खीर.
वर काय दुधाचा गल्लास ग माझे माय दुधाचा गल्लास.
वर काय दुधाचं गल्लास ग माझे माय दुधाचं गल्लास.
आला आरतीला उल्हास ग माझे माय आरतीला उल्हास.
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 आई राजा
उदे उदे उदे
ए.
विठ्ठल गुरुदेवाचं.
चांग भले यमाबाईचं चांग भले.
हो का, हे आमची लेकरं कशी करायला बघा. बाहेर ते ही चालू आहे परड्या भरायला. इथं दूध ठेवलंय मी तापायला. इथं जाते आता.